अक्कनबळग महिला मंडळाच्या वतीने दिनांक 28 आणि 29 सप्टेंबर रोजी मैत्रीण प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे.
अनेक महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि योग्य दिशा मिळावी या हेतूनं मंडळानं हे मैत्रीण प्रदर्शन आणि विक्री उपक्रम आयोजित केला आहे. शनिवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता या प्रदर्शनाचं उद्घाटन उमा काडादी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या प्रदर्शनात विविध प्रकारचे कपडे, दागिने, home decoration, bag, skin care, health care, चप्पल, gift, gold, silver, diamond jewellery, gift articles तसंच खाद्यपदार्थ यासह सुमारे 65 स्टॉल्स उपलब्ध राहणार आहेत. अक्कनबळग मंडळ हे वीरशैव लिंगायत महिलांचं सर्वात जुनं मंडळ असून 60 वर्षांपूर्वी याची स्थापना झाली. प्रदर्शनाचं हे सातवं वर्ष आहे. वर्षभर हे मंडळ सांस्कृतिक, धार्मिक, शैक्षणिक असे अनेक उपक्रम राबवित असतं, असं सचिवा रंजिता चाकोते यांनी सांगितलं.
आपल्या वीरशैव लिंगायत समाजाच्या 1,500 ते 2,000 महिला आमच्या सदस्य आहेत. त्यांच्यासाठी त्यांच्या अंतर्गुणांना एखादं मोठं स्टेज द्यायचा उद्देश घेऊन आम्ही ही कार्यक्रम 2016मध्ये चालू केला आणि सातत्याने दरवर्षी सक्सेसफुली हा कार्यक्रम राबवत असतो. याच्यामध्ये असंख्य प्रकारचे बाहेरून पुणे, सांगली, कोल्हापूर, आजूबाजूच्या सगळ्या जिल्ह्यातून स्टॉल्स येतात आणि आपल्या सोलापूरमधल्याही अशा मिळून ह्याचं प्रदर्शन 28 आणि 29 सप्टेंबरला लिंगशेट्टी मंगल कार्यालय येथे होणार आहे. तर त्याबद्दल मी सगळ्या सोलापूरवासियांना विनंती करते आणि आग्रहाचं आमंत्रण करते की त्यांनी अवश्य या प्रदर्शनाला भेट द्यावी.
या पत्रकार परिषदेत सुरेखा बावी, विद्या जोडभावी, निर्मला किनगी, अंबिका लिगाडे, सुरेखा घटोळे, स्मिता नाईक आदी उपस्थित होते.